गोविंदा आहुजा नावाच्या अभिनेत्याचा Congress च्या माध्यमातून राजकारणात प्रवेश झाला. त्यावेळी त्यांनी एका दिग्गज नेत्याचा, ज्या नेत्यानं 3 वेळा सतत विधानसभेवरती निवडून आलेले आहेत आणि सलग 5 वेळा लोकसभेचे खासदार म्हणून ते निवडून गेले, अशा दिग्गज नेत्याचा Ram Naik यांचा पराभव केला. आता 14 वर्षांतर गोविंदा याची पुन्हा राजकारणात एंट्री झाली आणि Ram Naik यांच्या मित्रपक्षातच त्यांनी एंट्री घेतली. आपल्यासोबत उत्तर प्रदेशचे माजी राज्यपाल, माजी केंद्रीय मंत्री Ram Naik स्वतः या विषयावरती बोलण्यासाठी आहेत. नाईक साहेब, पुढारी न्यूजवरती खरं तुमचं स्वागत आहे. 14 वर्षापूर्वी गोविंदाने म्हटलं होतं की मी राजकारणात परत येणार नाही, रामराम केला होता. परत का गोविंदा दिसायला लागला राजकारणामध्ये, काय प्रतिक्रिया?
तुमचं म्हणणं बरोबर नाही आहे. 14 वर्षापूर्वी हे ते नाही म्हणाले, 14 वर्षापूर्वी ते निवडून आले आणि मग दर 2-3 वर्षांनी 2-3 वर्षांनी ते असं म्हणत गेलेले आहेत. 2007मध्ये म्हणाले, 2012 मध्ये, 2013मध्ये, असं 4-5 वेळेला ते मी आता निवडणूक राजकारणात पुन्हा जाणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं इतकं खोटं बोलणारा माणूस अशी एक त्यांची समाजात प्रतिक्रिया. आणि मी जोपर्यंत त्यांना निवडणुकीचं उमेदवार म्हणून त्यांच्याबद्दलचं घोषणा होत नाही तोपर्यंत मी काही बोलणं योग्य होणार नाही. आणि म्हणून मला विचारण्यात आलं की बाबा आता तुमचं काय आहे? मी तर काम पक्षाचं जे आहे ते करतच आहे. आणि मी 2013 सालीच सांगितलं की मी काही आता निवडणूक पुढे लढवणार नाही आहे आणि पक्षाचं काम करतच राहीन. पण गोविंदाच्याबद्दल हे की गोविंदांनी असं 3-4 वेळेला सांगितलं आणि एक नवस त्यांच्या मागे लागलं की ते खोटे बोलणारे आहेत.
तुमच्याच मित्रपक्ष, भाजपाचा मित्रपक्ष आहे शिवसेना, त्याच्यामध्ये आलेत. तुम्ही काही पक्ष नेतृत्वाकडे याबाबतीत नाराजी व्यक्त करणार आहात की ज्या व्यक्तीने तुमचा पराभव तुम्ही म्हणताय खोटं बोललं आणि त्यांचाच प्रवेश झालेला आहे?
असं आहे की उच्चस्तरीय ज्या चर्चा होतात त्यात काही मी सध्या नाही आहे. आणि त्यामुळं ही जी घटना आहे ही सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे माझा पराभव आणि तो कोणत्या कारणामुळे झाला हे सगळ्यांना माहिती आहे.
त्याच कारणावरती तुमच्या चरैवती चरैवती या पुस्तकामध्ये तुम्ही लिहिलेलं आहे की दाऊद इब्राहिमशी असलेले संबंध त्यावेळी दहशत निर्माण करत होते अनेक गोष्टी. काय नक्की तुम्ही त्या पुस्तकात उल्लेख केला आणि आजही त्या उल्लेखावरती तुम्ही ठाम आहात का?
नाही, मी आजही त्या म्हणण्यावरती ठाम आहे. आणि तुम्हाला हे मी सांगितलं पाहिजे की हे माझं जे पुस्तक आहे याचं नाव आहे चरैवती चरैवती. माझ्या आठवणी लोक मुंबई सकाळमध्ये प्रसिद्ध होत असत, त्याच्यावरनं हे पुस्तक बनलेलं आहे 2006 साली. आणि आता त्याच्या 16 भाषामध्ये त्याचा अनुवाद झालेला आहे. 16 भाषामध्ये अनुवाद झालेल्या कोणत्याही राजकीय नेत्याचं आत्मचरित्र नाही आहे हे मी नम्रपणाने सांगू इच्छितो. पण त्यावेळेला मी काय बोललो ते मी तुम्हाला वाचूनच दाखवतो.
अर्थात तरीही या सर्व गोष्टीमुळे मी हरलो असे मला आजही वाटत नाही. यामुळे भर पडली असती तर ती माझ्या पराभवामागे सर्वात मोठे कारण होते बिल्डर लॉबी व अंडरवर्ल्ड. वसईचे हितेंद्र ठाकूर, कुविख्यात दाऊद इब्राहिम व गोविंदा यांचे सख्य सर्वांना माहिती होते. परिणामी या निवडणुकीत ठिकठिकाणी दहशतीने दबक्या पावलाने प्रवेश केला. मतदानाच्या आधी 2-3 दिवस तर अचानक या दहशतीत प्रचंड वाढ झाली. माझ्या लोकसभा मतदारसंघाच्या आणि हा पुढचा असा भाग आहे. त्यामुळं माझा अपराध, तुम्ही आता प्रश्न विचारला म्हणून सांगतोय की त्यांना माहिती नाही आहे, सगळ्या आमच्या भाजपच्या नेत्यांना, कारण मी त्यातलाच एक नेता होतो, सगळ्यांना माहिती आहे. आणि सगळ्यांना वाटतं, Ram Naik कसा हरला, Ram Naik कसा हरला. आणि त्यामुळं जी घटना आहे, जे कारणं आहेत ती स्पष्टपणानं असं लिहायला थोडं एक हिंमत लागते.
तेच म्हणतो की लिहिलंय तुम्ही त्यावेळी खरंच दाऊद इब्राहिम आणि गोविंद यांचे संबंध होते, याची रिफ्लेक्शन्स तुम्हाला काम करताना जाणवत होते की हे संबंध आहेत म्हणून?
नाही, असं आहे की एखादी घटना घडल्यानंतर त्याची चौकशी स्वतःहून करायला लागते आणि लोकांच्याशी बोलल्यानंतर, वातावरणाचा सगळं हे घेतल्यानंतर जे माझं मत बनलं ते मी ह्यात लिहिलेलं आहे आणि ते सगळ्यांना मान्य आहे.
पण सर, तुम्ही म्हणाले की त्यावेळी तुम्ही आरोप केले, त्याच्यानंतर गोविंदांनी या आरोपांना काही उत्तर दिलं होतं का? कारण खूप गंभीर आरोप होता की दाऊद इब्राहिमशी असलेले सख्य असे शब्द, तर ते काय त्यांनी त्याला उत्तर दिलं होतं का किंवा त्याच्या विरोधात तुमच्या बाबत काय विधान केलं का त्यांनी?
काय गोविंदांची बातमी साधारणपणे वर्तमानपत्रात आली की मी वाचतो, त्यामुळं माझ्याकडे जी मी वर्तमानपत्रातनं वाचतो त्याप्रमाणे मी गोविंदांच्याबद्दल त्यांचे वक्तव्य हीच वाचलेली आहेत की आता मी पुन्हा राजकारणात जाणार नाही. 2007 साली म्हणाले, 10 साली म्हणाले, 12 साली म्हणाले, असं वेळोवेळी त्यांनी म्हणालेले आहेत. त्यामुळं त्याच्याशिवाय आणखीन ते काही बोलल्याचं मला माहिती नाही.
निश्चितच गोविंदा यांनी राजकारणात पुन्हा येणार नाही असं म्हटलं होतं, पण तरी ते पुन्हा आले. यापूर्वी Ram Naik यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये त्यावेळी निवडणुकीच्या वेळी काय घडलं, गोविंदा आणि दाऊद इब्राहिम यांचं कसं सख्य होतं त्याचा स्पष्ट उल्लेख त्यांनी केला आहे आणि आजही त्यात मांडलेल्या भूमिकेवरती ते ठाम आहेत. कॅमेरा पर्सन वेदांतसोबत पंकज दळवी, pudhari news, Mumbai.